माजी नगरसेवक आसिफ मोमीन यांच्या नेतृत्वाखाली आयुक्तांना निवेदन. प्रभाग तेरा मधील अपूर्ण ड्रेनेज काम तातडीने सुरू करण्याची मागणी. धुळे नवीन प्रभाग क्रमांक तेरा मधील अंबिकानगर, सना स्कूल परिसर, इब्राहिम मशीद, कमरू जमा मशीद, दारुल हक मदरसाजवळ केंद्र सरकारच्या जलमल निस्सारण योजनेअंतर्गत सुरू असलेले ड्रेनेज लाईनचे काम मागील काही महिन्यांपासून अपूर्ण ठेवण्यात आले आहे. खणलेले रस्ते तसेच खुले सोडल्याने नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत असून अपघातांचा धोका वाढला आहे. या गंभीर समस्येच्या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवक आसिफ मोमीन यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी धुळे महापालिका आयुक्तांना निवेदन सादर केले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की ड्रेनेज लाईनचे काम मध्यंतरी थांबवण्यात आल्याने रस्ते खोदलेल्या अवस्थेत होऊन आहेत. रात्रीच्या वेळी कोणालाही अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. परिसरात माती उपलब्ध नसल्याने पुढील काम अडले आहे. गेल्या तीन महिन्यांपासून काम ठप्प असून नागरिकांना सतत हाल सहन करावे लागत आहेत. निवेदनातून प्रशासनाने तातडीने काम पुन्हा सुरू करावे, खोदलेले रस्ते दुरुस्त करून सुरक्षित करावे आणि निष्काळजी ठेकेदारांवर कारवाई करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. प्रभागातील नागरिकांना न्याय मिळावा आणि मूलभूत सुविधा सुरळीत सुरू व्हाव्यात यासाठी त्वरित पावले उचलावीत, अशी विनंतीही मोमीन यांनी केली आहे. निवेदन देण्यात वेळीच माजी नगरसेवक आसिफ मोमीन यांच्यासोबत परिसरातील नागरिक उपस्थित होते.
जोर में बोलो.
आज बरोज जुमा हम लोग फिर से नगर पालिका में आए और आज के लिए क्या अंबिका नगर सना स्कूल के पास में, कमरू जामा मस्जिद के पास में, इब्राहिम मस्जिद के पास में जो पिछले चार महीने से पहले काम बंद था ड्रेनेज लाइन का, उसके सिलसिले में हम लोग आए. वहाँ के लोगों को बहुत तकलीफ का सामना करना पड़ रहा है. वहाँ के जो सॉस गड्ढे वो भर चुके हैं और पानी उनके गली के अंदर तुम रहा है. गटर का गंदगी पानी जो गली के अंदर तुम रहा है, उसके सिलसिले हम लोग आए. ये केंद्र सरकार की योजना जलमल स्थानांतरण और अमृत अमृत टू योजना के अंतर्गत जो काम पिछले चार महीनों से बंद है, आयुक्त साहब को हमने निवेदन दिए कि जल्द से जल्द वो काम चालू किया जाए और पूरे धुलिया शहर के अंदर ये अंडरग्राउंड ड्रेनेज लाइन का काम चालू होने वाला. मुस्लिम बहु इलाका जो है इससे वंचित है. ये अभी तक मुस्लिम भाग के अंदर अभी तक आए नहीं और ये ये लोगों ने ये योजना अभी तक के कोई मुस्लिम वार्ड में यूज नहीं किया है. मेरा आयुक्त साहब से निवेदन है कि जल्द से जल्द मुस्लिम भाग के अंदर इसका काम किया जाए.